सातारा जिल्ह्यातील बँड बँजो वाजवणाऱ्या वृद्ध कलाकारांचे मानधन फॉर्म स्वीकारण्यात यावे. मध्यंतरी काळात सदर फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्यात आले होते, मात्र या वृद्ध कलाकारांना ऑनलाईन समजत नसल्यामुळे त्यांनी ऑफलाईन फॉर्म भरले आहेत. त्यामुळे त्यांचे फॉर्म नाकारण्यात आले असल्यामुळे मानधन फॉर्म स्वीकारण्यात यावे अशी मागणी बँड बँजो चालक व कलावंत विभागाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष अशोक जाधव म्हणाले की,
नेमकी आमची मागणी काय माहिती आहे का, कलाकार मानधनचे फॉर्म शासनाने स्वीकारले आणि ते स्वीकारत असताना आमचे ऑफलाईन फॉर्म होते आणि जुलैमध्ये आम्ही जमा केले होते. ते नेमके फॉर्म त्यांनी आमच्या बाजूला केलेत, तर ते ब ऑनलाईनबरोबर आमचे ऑफलाईनचे फॉर्म जमा करून घेण्याबाबत आमची ती कलेक्टर साहेबांना विनंती होती. त्यासाठी आम्ही सर्व वृद्ध कलाकार या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना आम्ही आपलं आमचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आता आम्हाला शिव मॅडमच्याकडं पुढच्या वा कार्यवाहीसाठी त्यांना सांगितलेलं आहे.
जिल्ह्यात एकूण किती तुमचे हे लाभार्थी आहेत ज्यांना अजून ते लाभ?
जिल्ह्यामध्ये अडीचशे ते तीनशे बँड पथकं आहेत आणि त्याच्यामध्ये कलाकार वर्ग हा जवळजवळ पाच ते सात हजार कलाकार वर्ग आहे आणि वृद्ध कलाकार त्याच्या एक पाच पर्सेंट झाले काही हरकत नाही, एवढे वृद्ध कलाकार आहेत आणि त्यांना शासन राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन देत असतं आणि ते मानधन पूर्वी बावीसशे रुपये देत होतं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेबांनी हे राज्याचे अर्थमंत्री असल्यामुळं त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांनी बावीसशेचं पाच हजार रुपये कलाकार मानधन सुरू केलं. हे बँड संघटनेमुळं झालं, परंतु नेमके हा बँड कलाकार वर्गच हा या ठिकाणी आज वंचित रा राहत असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु यातून सुद्धा शासन काहीतरी मार्ग काढेल त्या दिशेने आम्ही आशादायी आहोत.